रायगडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला Eknath Shinde यांनी धक्का दिला आहे. आदिती तटकरे यांच्या विरोधात विधानसभा लढवणारे अनिल नव नगवणे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये नगवणे यांच्या मुंबईमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. शेकडो कार्यकर्त्यांच्या सह नगवणे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. नगवणे यांनी श्रीवर्धनमधून आदिती तटकरे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. रायगडमध्ये सुनील तटकरे यांना शह देण्याचा शिवसेनेचा प्रयत्न आहे.
आदरणीय Sharad Pawar साहेबांच्या पक्षामध्ये मध्ये आम्ही पक्ष संघटनेचं त्यांचं काम करत होतो आणि आज लढलो. त्यांनी मला मनापासून स्वीकारून मला तिकीट दिलं आणि तिकिटानंतर मला जे काय आधार दिलं त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. परंतु आज मी कुणालाही टिपाटिपणी करणार नाही, पण आज भरत शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही Eknath Shinde साहेब साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करतोय.
Zee चोवीस तास.